नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवक्रांती ॲग्रो पंढरपूर यामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण सध्या पाहत आहात की डाळिंबावरती मोठ्या प्रमाणामध्ये तेल्या या रोगाचा प्रादुर्भाव होत आहे. या तेल्या या रोगाला कंटाळून बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्या बागा ह्या काढून टाकलेल्या आहेत. तसेच ज्या शेतकऱ्यांनी बागा धरलेल्या आहेत, बहराला आलेल्या बागांमध्ये तेल्याच्या प्रादुर्भावामुळे शंभर ते दीडशे ग्रॅम झालेले फळे आपल्याला तोडून टाकावे लागत आहे. यामुळे शेतकऱ्यांचे बरेच नुकसान होते, तसेच बराच पैसा वाया जातो. यावरती उपाय म्हणून नवक्रांती ॲग्रो यांनी तेल्या रामबाण हे प्रोडक्ट आपल्यासाठी घेऊन आलेले आहे. तेल्या रामबाण हे पूर्णपणे नैसर्गिक घटकांपासून बनवलेले प्रोडक्ट आहे. यामुळे झाडावरील तेल्या हा पूर्णपणे कंट्रोलमध्ये आणण्याचं काम करतो व कोणताही तेल्या पसरण्याचा चान्स नाही. आपण पाठीमागे बघत आहात की जे आपल्याला समोर दृश्य दिसत आहे, ही बाग शेतकऱ्यांनी तब्बल चार वेळा तेल्याच्या तेल्यामुळे ही बाग तोडून टाकलेली होती. शंभर ते दीडशे ग्रॅमची फळे ह्या शेतकऱ्यांनी पूर्णपणे चार वेळा तोडून टाकली होती. त्यानंतर तेल्या रामबाण हे यूज केल्यानंतर आपण बघत आहात की त्यांची फळे किती अतिशय उत्तम प्रतीचे लागलेले आहेत व त्यावरती कोणताही तेले आपल्याला दिसून येत नाहीत. तेल्या रामबाण हे पूर्णपणे ऑर्गॅनिक पद्धतीने बनवलेले आहे. हे पूर्णपणे तेल्या कंट्रोल करण्याचे काम करते. याबद्दल अधिक माहिती आपल्याला हवी असेल तर नवक्रांती ॲग्रो पंढरपूर यांना आपण संपर्क करून याबद्दल पूर्णपणे माहिती मिळवू शकता. Thank you.